मावळमधील वहिवडे धरण शंभर टक्के भरलं. धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदी पात्रात दोनशे शेहेचाळीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या केला जातोय. याशिवाय धरण परिसरामध्ये पाऊस वाढत राहिल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येणार. नदीकडच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. पुण्यात ताम्हिणीमध्ये चोवीस तासात अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट आता जारी केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मुसळधार पावसानं दरडी पडणं, रस्ता खचणं यासह पुलावरून पाणी वाहू लागल्यानं मार्ग आता बंद करण्यात आलेले आहेत. तर धबधब्यांनी देखील रौद्ररूप धारण केलेलं आहे. मोरबे धरण परिसरामध्ये पूर्वमोसमी पाऊस चांगला झाल्यानं एका दिवसामध्ये तब्बल एकशे एक्क्याण्णव मिमी इतका पाऊस कोसळला असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे आता धरणाच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. पुढील एकशे तेरा दिवस नवी मुंबईमध्ये दिवसाची पाणी चिंता दूर होणार आहे. धरणात सद्यस्थितीला चव्वेचाळीस पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे आणि शहराची ताण सुद्धा भागवणार आहे. रत्नागिरीमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप आहे. तर गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सत्तेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस मिमी इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. रत्नागिरीमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे.
আমার বাতাসে মূর্তি biscuit biscuit. Biscuit.